अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमच्या सर्वांचं आपल्या स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखा आनंदाने भरून असलेला जावो आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि माझ्या ज्या चॅनलला प्रॉब्लेम आला होता तो स्वामी महाराजांनी सॉल्व केलेला आहे. खरंच खरंच स्वामींनीच तो सॉल्व केलेला आहे, कारण का मला तर अशक्य वाटत होतं, पण स्वामींनी ते शक्य करून दाखवलं. कारण का मला काही एवढी एडिटिंग येत नाही, मला काही एवढं यूट्यूबचं माहिती नाही आहे, तरीही तो प्रॉब्लेम माझा सॉल्व झाला, ते फक्त आणि फक्त आपल्या स्वामींमुळेच. स्वामी आपल्याला कुठेच आपली साथ सोडत नाहीत. जर आपण स्वामींच्या मार्गाने चालत राहिलो, आपले कर्म चांगले असतील आणि आपण कोणाचं मन दुखवत नसेल आणि वाईट कोणाचं करत नसेल, तर स्वामी आपल्या नेहमी सोबत असतात. हा अनुभव तुम्हाला पण आला असेल, कारण का तुम्हीही स्वामींचे सेवेकरीच आहात. मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला काय अनुभव येतात स्वामींचे, स्वामीच्या सेवेचे. मला आवडेल ऐकायला आणि मीही माझ्या असाच स्वामी अनुभव तुमच्याशी शेअर करत राहील. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचं नामस्मरण हेच आपल्या जीवनाचं एक कल्याणरूपी स्वामींनी दिलेला आपल्याला हे मार्ग आहे आणि तेच आपण फॉलो करणार आहोत. आयुष्याच्या कठीण वाटेवर चालताना अनेक वेळा तुम्हाला देवाची मदतीची गरज पडेल, कारण आपण वेळोवेळी देवाकडे प्रार्थना करत असतो, हे देवा माझी जी प्रार्थना आहे ऐका आणि माझे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करा, मला तुमच्या मदतीची गरज आहे. त्यावेळेस पूर्ण मनाने देवाची प्रार्थना करत असतो, देवाकडे मदत मागत असतो. कधीकधी देव आपल्या मदतीला स्वतः येत नाही, ते काही निमित्त मात्र करून आपल्याला मदत करत असतात. तरीही आपल्याला वाटत असतं की आपल्या मदतीला आले नाहीत. परंतु बाळांनो लक्षात ठेवा, देव कधी स्वतः येत नाही, ते आपले देवदूत आपल्यापर्यंत पाठवत असतात. त्यांना स्वतः येण्याची गरज पडतच नाही. म्हणून आपली ही छोटी छोटी मदत करण्यासाठी त्यांचे देवदूत सदैव आपले रक्षण करत असतात. त्यांची दिव्य शक्ती सर्वत्र आहे. आपण फक्त त्यांच्यासमोर हात जोडले की आपल्याला प्रसन्न वाटत असतं. त्यांची शक्ती सर्व सर्व काही करत असते. म्हणून देवावर अजिबात अविश्वास दाखवू नका. खूप सारे चमत्कार आपल्या जीवनात होणार आहेत. फक्त विश्वास ठेवा आणि विश्वास असल्यास आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्हाला देवाचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तुमचं सर्व दुःख चमत्कारामध्ये बदलणार आहे. म्हणून देवाने पाठवलेला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खरंच हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच एक प्रेरणा देऊन राहील. आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. बाळांनो, देवाची अद्भुत शक्ती आपल्या सदैव पाठीशी आहे. देवाचे चमत्कार ओळखायला शिका. देव कुठल्याही क्षणी तुमच्या जीवनात चमत्कार करतील आणि तुम्हाला समजणारही नाही. म्हणून देवाच्या शक्तीला नाकारू नका. देवाने पाठवलेले आणि देवाने हे व्हिडिओ माझ्यामार्फत तुमच्याकडे पाठवलेले आहेत. कधीकधी आपल्या जवळच्या व्यक्तीच्या रूपामध्ये आपल्या मदतीसाठी धावून येत असतात. देव पाठवताना असे व्यक्ती आपल्या जीवनात पाठवत असतात की जे कधीकधी आपल्याला मदत करण्यासाठी धावून येत असतात. म्हणून ही सर्व देवांचीच रूपे आहेत. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. सर्व काही जग देव चालवत आहे. म्हणून कोणत्या क्षणी काय घडणार आहे हे देवाला नक्कीच माहीत आहे. म्हणून हे देवाच्या हात म्हणून कोणत्या क्षणी काय करायचे हे देवाच्या हातात सोडा. भयंकर मोठ्या शक्तीशी जोडले गेलेलो आहोत आणि या शक्तीचा वापर करून देव आपलं आयुष्य उज्ज्वल करत आहे. म्हणून स्वामींवर कधीच अविश्वास दाखवू नका. देव कुठल्याही रूपात येऊन तुमची मदत करून जातील. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये जय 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 स्वामी समर्थ टाईप करा. म्हणून माणूस हा त्याच्या कार्यासाठी प्रसिद्ध होत असतो, परंतु प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठलीच गोष्ट जीवनात वाईट वाईट गोष्ट करू नका. काहीच करायचे असेल तर गोरगरिबांची मदत करा, अन्नदान करा, सर्व काही तुम्हाला आपोआप मिळेल. आयुष्यात कधीही कोणाचं मन दुखवू नका. कधी कोणाला वाईट वाटेल असं बोलू नका. कधी आपल्यामुळे कोणाचं काही हानी होईल कोणाची असं वागू नका. आपल्यामुळे कोणाचं मन तुटेल आणि ती व्यक्ती त्रासामध्ये गुंतेल असं काहीच करू नका. कधी कोण आपल्यामुळे कधी कोणाचा जीव जाईल, कोणाच्या जीवाला धोका होईल असं वागू नका. देवाने सांगितलेले सर्व मंत्र आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे मार्ग आपण जर अवलंबले तर जीवनात नक्कीच सफल होऊ. बाळांनो, स्वामी प्रत्यक्ष तुम्हाला सांगण्यासाठी आले आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय कुठेही जाऊ नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी स्वामी आई हे टाईप करा.
माणूस कधीच वाईट नसतो. वाईट बनवत असते ती म्हणजे त्याची वेळ, परिस्थिती, त्याला दिलेली शिकवण. लहानपणापासूनच माणसाला वाईट शिकवण देत असेल तर समजून जा की तो आयुष्यभर वाईटच वागणार आहे. त्याला लहानपणापासूनच योग्य ज्ञान, योग्य शिकवण, योग्य काय अयोग्य काय यामध्ये फरक जर समजावून सांगितला तर माणूस कधीच वाईट मार्गावर जाणार नाही. कधीकधी अशी वेळ येते की माणसाला चुकीच्या मार्गावर जावं लागतं, ज्यावेळी तो संयम सोडत असतो. पण बाळांनो, ज्यांनी संयम धरला तो वाईट मार्गावर गेलाच नाही. म्हणून संयम असणं देखील खूप गरजेचं आहे. जरी कधी देखील आपल्या हातातून चुकी झाली तर आपली ती चूक मान्य करून देवाला याची खात्री दिली पाहिजे की अशी चूक मी पुन्हा करणार नाही. परंतु माणसाच्या हातून एकदा चूक झाली की माणूस वारंवार अशा चुका करत असतो आणि मग आयुष्यात काही चुकीचं झालं की मग देवावर दोष टाकत असतो. देव कधीच चुकीचं वागत नाही. सर्व काही आपल्या कर्माची फळं आपण भोगत असतो. कधीच देवाला दोष देऊ नका. देव चांगलंच करत आहे. आपणच वाईट मार्गावर जात आहोत. आपणच कोणाकडे कसं बघतो, कोणाशी कसं वागतो, कोणाला काय सल्ला देतो यावर आपलं भविष्य अवलंबून आहे. म्हणून कधीच चुकीचं वागू नका, चुकीच्या मार्गावर जाऊ नका. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमची देव परीक्षा घेत असतो, तुमच्यावर लक्ष ठेवत असतो. म्हणून प्रत्येक वेळी देवाला दोष देऊ नका. देव योग्य कार्य करत आहे, तुम्ही तुमचं कार्य चुकीचं करत आहात, म्हणून देवाला दोष देऊ नका. स्वतःचा आत्मपरीक्षण करा. आपण कशामध्ये चुकत आहोत, आपलं काय चुकत आहे, आपण कसं वागायला पाहिजे, काय करायला पाहिजे, काहीतरी नियोजन लावायला पाहिजे. बाळांनो, मित्रांनो, या शुभ मुहूर्तावर तुम्ही लक्षात घ्या की आयुष्यात कधीही म्हणजे कोणत्या गोष्टीची सुरुवात करायची, कोणत्या गोष्टीने काय होणार, हे सर्व काही तुम्ही स्वतःच्या मनाला सांगा. कधीच देवाला चुकीचं ठरवू नका, कारण देव कधी चुकणार नाही. चुकलं तर आपणच चुकू शकतो. आयुष्यात कधीकधी एवढं रडू येईल की असं वाटेल की आता मी असं का वागलो, पण त्यावेळी अश्रू पुसण्यासाठी कोणी नसेल. म्हणूनही अजूनही वेळ गेलेली नाही. फक्त प्रार्थना करून, पूजा अर्चना करून, पूजापाठ करून काहीही होणार नाही. बदल घडवायचा असेल तर स्वतःमध्ये घडवा.
स्वामी तुमचं अंतःकरण बघतात, तुमची प्रार्थना बघतात, तुमची प्रार्थना ऐकतात, तुमचे पूजापाठ बघतात, सर्व काही स्वीकार करतात. पण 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 ते म्हणजे तुमचं अंतःकरण पाहून. तुमच्या मनात काही वेगळं असेल आणि तुमच्या मुखात काही वेगळं असेल तर देव त्या पूजेचा, त्या प्रार्थनेचा स्वीकार करत नाहीत. म्हणून बाळांनो लक्षात घ्या, मनामध्ये जे आहे ते सर्व काही चांगलंच असावं, नाहीतर मनामध्ये वाईट आणि मुखात देवाचं नाम आणि देवाची सेवा करत आहेत, काहीतरी स्वार्थ साधण्यासाठी देवाला साकडं घालत आहेत, परंतु मनात मात्र सर्व वाईटच आहे. कधीच या माणसांचे गुणधर्म देवाला आवडत नाहीत. तुमच्याकडे पैसा नसेल तरीही चालेल, पण तुमच्यामुळे कोणाचं वाईट होऊ देऊ नका. कधीच कोणाचं मन दुखवू नका. कधीच कोणाला त्रास देऊ नका. कधीच चुकीचं वागू नका. तुमच्यासमोर कोणीही काही बोललं तर लगेच दुसऱ्याला जाऊन सांगू नका. याने माणसा माणसामध्ये वाद लागतो, भांडणं होतात. अशी वाद लावण्याचे कामंसुद्धा करू नका. देव नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल, इतकं मनात विश्वास ठेवा. देवाने सांगितलेल्या मार्गावर चला. बाळांनो, आजचा हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय.